नमस्कार मित्रांनो, मी ध्येय ग्रुप सभासद Dayanand मनोहर पिंगळे आज तुम्हाला एका नवीन ऐतिहासिक वास्तूची ओळख करून देणार आहे. आणि ती ऐतिहासिक वास्तू आपल्याला सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर येथे पाहण्यास मिळते आणि त्याकरता आपण महाबळेश्वरला आलेलो आहोत. आपण महाबळेश्वरचं पवित्र पावन मंदिर पाहिलेलं आहे, पंचनद्यांचा उगमस्थान असलेलं ते मंदिर आपण पाहिलेलं आहे. याशिवाय येथे अजून एक मंदिर आहे, फार पुरातन मंदिर आहे आणि त्या मंदिराचं नाव आहे कृष्णामाई मंदिर. खरं म्हणजे ते मंदिर शिवमंदिर आहे. ते मी मंदिर यापूर्वी बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे, पण आज पुन्हा एकदा ते पाहणार आहे. मंदिर पाहता पाहता त्या मंदिराचा ऐतिहासिक आणि भौगोलिक माहितीचा आढावा घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मित्रांनो, सभोवताली तुम्ही पाहिलं तर घनदाट जंगल तुम्हाला पाहण्यास मिळते. हे महाबळेश्वरचं जंगल आहे, साताऱ्याचं जंगल आहे. तुम्हाला महाबळेश्वर आठवत असेल, प्रतापगड जावळीच्या खोऱ्यामध्ये आजही उभा आहे, तेच हे महाबळेश्वर, जेथे अफजलखानाचा कोथळा काढला गेला. याच जंगलातून अफजलखानाला महाराजांनी वर आणलं. तो पसरणीचा घाट आपण पाहिलेला आहे. घनदाट जंगलाने व्यापलेला तो रडतोंडीचा घाट आपण पाहिलेला आहे आणि याच जंगलात आपण त्याच मंदिर पाहण्यात आलेलो आहे. अतिशय पावन आणि पवित्र असं क्षेत्र आहे, कारण या महाबळेश्वर मंदिरात सन 1665मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली माता जिजाबाई यांची सुवर्णतुला या महाबळेश्वरच्या मंदिरात केली होती आणि अशा या पवित्र पावन स्थानी आज आपण हे कृष्णामाईचं मंदिर पाहणार आहोत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे ते मंदिर फार पुरातन आहे. कसं ते आपण पाहूया. चला, जास्त वेळ घेत नाही, कारण दुपारचे 2 वाजलेले आहेत. आसमंतात आपल्याला काळोख पाहण्यास मिळतो, कारण घनदाट जंगलाने सूर्याची किरणं अडवून धरलेली आहेत आणि अशा निर्मनुष्य वाटेवरून आता आपण ते मंदिर पाहण्यास जाणार आहोत. तर चला, जास्त वेळ घेत नाही, आपण ते मंदिर पाहूया. मला आशा आहे की तुम्हाला हा छोटेखानी व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर चला, आपण आता ते कृष्णामाईचं मंदिर पाहण्यास जाऊ. चला मित्रांनो, बंधू भगिनींनो, आपण महाबळेश्वरातील पंचनद्यांचा संगम असलेलं पंचनद्या मंदिर आणि महाबळेश्वर मंदिर पाहून आता कृष्णाबाई मंदिर पाहण्यास निघालेलो आहोत.
या सुंदर वाटेवरून 5-10 मिनिटातच आपण मंदिराच्या आवारात येऊन पोचतो. समोर जर पाहिलं तर आपल्याला हे पुरातन सुंदर असं कृष्णाबाई मंदिर पाहण्यास मिळते. पूर्वी जनतेला फक्त महाबळेश्वर मंदिर व पंचगंगा नद्यांचे मंदिर एवढीच माहिती होती. हे कृष्णाबाई मंदिर मात्र फारसे परिचित नव्हते. पण 10 ते 12 वर्षापूर्वी पुरातत्व विभागाने या मंदिराचे संवर्धन करून सभोवतालची माती उत्खनन करून साफसफाई करून हे मंदिरात उजेडात आणले आहे. पुरातत्व विभागाने या मंदिराचे संवर्धन करण्यापूर्वी येथील स्थानिक जनता या जागेचा उपयोग स्मशानभूमी म्हणून करत होते, पण आता येथील स्मशानभूमी हलवून दुसरीकडे नेली आहे. महाबळेश्वर मंदिर व कोयना, कृष्णा, वेण्णा, सावित्री आणि गायत्री या 5 नद्यांच्या संगमावर असलेल्या सुंदर मंदिरापासून हाकेच्या अंतरावर आपल्याला सह्याद्रीच्या कड्याच्या काठावर हे सुंदर हेमाडपंथी मंदिर पाहण्यास मिळते. मंदिराच्या सभोवती जर आपण पाहिले तर मंदिर परिसर अतिशय स्वच्छ आणि सुशोभित केलेला पाहण्यास मिळतो. तर मंदिराच्या बाहेर आपल्याला ही नंदीची घुमटी पाहण्यास मिळते, पण या घुमटीत नंदी मात्र पाहण्यास मिळत नाही. तर हा नंदी असा उघड्यावर आहे आणि हा वेगळाच आहे. शिवमंदिरात आपण ज्याप्रमाणे भव्य दिव्य असे नंदी पाहतो तसे अलंकारयुक्त हा नंदी नाही. पूर्वी हा नंदी या बाहेरच्या घुमटीत असावा, पण नंतर मात्र हा नंदी कोणी विध्वंसकांनी खाली आणून ठेवलेला पाहण्यास मिळतो. हे सुंदर हेमाडपंथी मंदिर आपल्याला एकूण 10 भव्य दिव्य दगडी स्तंभांवर आधारलेलं दिसते. आणि हे पहा, हे खाली कुंड दिसते ना, हीच आहे कृष्णाबाई. या दगडी गोमुखातून कृष्णाबाई सतत वाहत असते. तर समोर गाभाऱ्यात आपल्याला महादेव विराजमान झालेले पाहण्यास मिळतात. हे बघा, हेच ते महादेव आहेत आणि महादेव एका दगडी शिळेवरती स्थानपन्न आहे आणि या दगडी शिळा म्हणजे स्तंभ, दगडी स्तंभ जो आहे त्याच्या खाली 108 नाग कोरलेले आपल्याला पाहण्यास मिळतात. हे मंदिर अतिशय शास्त्रयुक्त पद्धतीने निर्माण केलेले आहे, कारण मंदिराच्या गाभाऱ्याचे द्वार हे प्रशस्त व मोकळे आहे. साधारण 17 ते 23 मार्च व 17 ते 23 सप्टेंबर या काळात संपूर्ण गाभाऱ्यात सूर्यकिरण पडून गाभारा उजळून निघतो. या मंदिरातील दगडी स्तंभ जर आपण पाहिले किंवा भिंतीवरचे दगड पाहिले तर प्रत्येक दगड आणि स्तंभ हा कोरीव काम करून कोरून काढलेला आहे. तर खाली कड्याच्या खाली आपल्याला ही कृष्णाबाई वाहताना दिसते. हे कृष्णाबाईचं प्रशस्त असं रूप आपल्याला पाहण्यास मिळते. काही तज्ज्ञांच्या मते हे मंदिर 1000 वर्षापूर्वीचे आहे, म्हणजे 1000 वर्षापूर्वी निर्माण केलेले आहे. पण काही तज्ज्ञांच्या किंवा इतिहासकारांच्या मते हे शिवमंदिर फार प्राचीन असून या मंदिराच्या निर्मितीचा कालखंड हा 1000 ते 5000 वर्षापूर्वीचा असू शकतो. तर काही तज्ज्ञांच्या मते कृष्णा नदीचा उगम या मंदिरातल्या गोमुखातून होतो, म्हणून या मंदिराला कृष्णाबाई मंदिर असं म्हटलं जाते. हे कृष्णाबाईचे मंदिर पाहून आपण बाहेर आलो उजव्या हाताला की आपल्याला एक पुरातन ढासळलेलं गणपती मंदिर पाहण्यास मिळते. पण आज हे मंदिर पूर्णपणे ढासळलेलं आहे, पण छोट्या गाभाऱ्यात आपल्याला गणपतीची छोटी मूर्ती बसवलेली पाहण्यास मिळते. तर येथीलही काही भाग आपल्याला संवर्धन केलेला पाहण्यास मिळतो. येथे एक कुंड आहे, पण ते नवीन आहे. दुरून जर पाहिलं तर आपल्याला कृष्णाबाईचं मंदिराचं विहंगम असं दृश्य पाहण्यास मिळते. बाहेरच्या भागातील जर मंदिर पाहिलं तर बरंचसं ढासळलेलं पाहण्यास मिळते. तर या भिंतीवर म्हणजे मंदिराच्या बाहेरच्या भिंतीवर आपल्याला विष्णुमूर्ती व गरुडध्वज मूर्ती पाहण्यास मिळते. ही बघा, ही आहे गरुडध्वज मूर्ती. आणि पाठीमागच्या भागात जर आपण बघितलं तर विष्णूची मूर्ती पाहण्यास मिळते आणि खाली गोमुख कुंड आहे. पण काळाच्या ओघात बरीचशी पडझड झालेली आहे. ज्या बंधू भगिनींना किंवा ज्या मित्रांना निसर्गात भटकणे आवडते किंवा त्यांना पुरातन मंदिरे, पुरातन लेण्या, किल्ले पाहण्यास आवडते, त्यांनी या पुरातन मंदिराला एक वेळ अवश्य भेट द्या. त्यांना येथे नक्कीच हे मंदिर पाहून आनंद मिळेल. मित्रांनो, आपण हे राधाकृष्ण शिवमंदिर पाहिलेलं आहे. खरं तर हे महादेवाचं पुरातन मंदिर आहे. हे आपण फिरून पाहिलेलं आहे. याचा आपण जमेल तसा ऐतिहासिक आणि भौगोलिक माहितीचा आढावा घेतलेला आहे. मित्रांनो, कधी जर तुम्ही महाबळेश्वरला आलात तर या पुरातन ऐतिहासिक मंदिराला भेट द्यायला विसरू नका. मंदिर छोटं आहे, अतिशय सुंदर आहे. काही वर्षापूर्वीपर्यंत या मंदिरात सिनेमाच्या शूटिंग होत होत्या आणि त्याकरताच हे मंदिर ओळखलं जात असे. पण आज हे मंदिर सर्व मान्यता झालेलं आहे. जवळजवळ बऱ्याचशा भक्तांचे पाय या मंदिराला लागत आहेत आणि हे पाहून बरं वाटते. शासनाने सुद्धा या मंदिरात एका पुजाऱ्याची आता नियुक्ती केलेली आहे आणि हा पुजारी येथे 12 तास असतो असं माहितीवरून कळलं आहे. पुन्हा आपण एका ऐतिहासिक वास्तूला भेट देणार आहोत, तेव्हा आपली भेट होईलच. तोपर्यंत मी दयानंद मनोहर पिंगळे येथेच थांबतो. मला आशा आहे की तुम्हाला छोटेखानी व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका.
आणि हो, सबस्क्राईब नक्कीच करा. येथेच थांबतो. जय शिवशंकर, जय महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद.